जय सियाराम. मी मयुरी जगदीश शेळके आपल्या सर्वांचे या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहर्षरित्या स्वागत करते, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य अशा प्रेरणेतून आणि शिकवणीतून रामानंद संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून ते श्री क्षेत्र नाणीजधामपर्यंत. आज या वसुंधरा पायदिंडीचे सलग तिसरे वर्ष आणि आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025. आज या वसुंधरा पायदिंडीचा सहावा दिवस आणि या सहाव्या दिवशी देखील यात्रेकींच्या चेहऱ्यावरचे भाव आपल्या गुरूंना भेटण्याची उत्कंठा दर्शवत आहेत. या पायदिंडीला वसुंधरा पायदिंडी असे नाव दिले गेले आहे. वसुंधरा म्हणजेच आपली पृथ्वी, माता, जननी ही आपल्या जगण्याची काळजी घेते. वसुंधरा संवर्धन ही काळाची गरज आहे हे समजवण्यासाठी ही वसुंधरा पायदिंडी आज आपल्या भेटीसाठी आली आहे. चला तर मग आपल्या ह्या प्रवासात ही वसुंधरा पायदिंडी आपल्याला अजून काय काय दाखवत आहे हे पाहूया आपण आपल्या या पुढच्या प्रवासात. आपण पाहत आहात हे वसुंधरा पायदिंडीचे प्रथम सत्र. चला तर मग मंत्रमुग्ध होऊन या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया. जय सियाराम. प्रभात झाली स्वरूपनाथा या हो मम अंतरी, सोहम घोषची उमग राहावी मानस गाभारी. माझे माझे लोप पावू दे, तुझे तुझे उगवू दे. कोणासे मी तो मी तो मी सहजपणे कळू दे. प्रातकाळी मुक्कामाच्या ठिकाणी काकड आरती संपन्न झाली.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
त्यानंतर धुपारती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दिंडी प्रशासनातर्फे सर्व यात्रिकी व इतर भाविकांसाठी चहापाण्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्व यात्रिकी व भाविकांनी चहापाण्याचा आस्वाद घेतला व त्यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुंदर अशा मनमोहक पुष्पसुमनांनी सजवलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले व त्यानंतर ह्या दिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता
आपण पाहत आहोत ही वसुंधरा पायदिंडी. प्रत्येक यात्रिकींच्या हाती रंगीबेरंगी झेंडे आहेत. जणू काही आसमंत सजलेल्या या पृथ्वीवर सप्तरंगी इंद्रधनुष्य अवतरलाय. इथे प्रत्येकाला ओढ लागलीये आपल्या देवाला भेटण्याची. त्याच्यामुळे ह्यांची पावले श्री क्षेत्र नाणीजधाम दिशेने वाटचाल करताना आपल्याला दिसत आहे. भक्तिमय वातावरणात, गुरुनामात, आध्यात्मिक वातावरणात संपूर्ण परिसर हा मंत्रमुग्ध झाला आहे. एवढेच नव्हे तर ठिकठिकाणी यांच्यासाठी पाण्याची सोय देखील केली आहे. आपल्या रामानंद संप्रदायाच्या 54 ॲम्ब्युलन्स आज महामार्गावर आपली सेवा कार्यरत देत आहेत. त्यातीलच ॲम्ब्युलन्स आज या यात्रेकींच्या सेवेसाठी देखील येथे आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदान करणाऱ्यांच्या 21 पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान हे असे दान आहे जेथे दाता व भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष रूपाने संतुष्ट होतात. न्यायिक मार्गाने मिळवलेल्या उत्पन्नातील एक दशांश भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगात आणावा असे शास्त्र सांगते. म्हणूनच यथासामर्थ्य दान हे देत राहावे. मुळातच दानशूर वृत्ती ही सर्वांमध्ये असते, पण हे जागृत करण्याचं काम प्रत्यक्ष गुरुवर्य करत असतात. म्हणूनच दान हे देत राहावे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
मजल दर मजल करत चाललेली ही वसुंधरा पायदिंडी आता सकाळच्या अल्पोपहारासाठी येऊन थांबली आहे, ते म्हणजे श्री गणेश हॉटेल, कासू, उत्तर रायगड या ठिकाणी. रथाजवळ पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांकडून पंचोपचार पूजन करण्यात आले. अशा या भाग्यवान अन्नदात्यांचे नाव आहे शशिकांत पांडुरंग रसाळ.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
हेच वृक्षारोपण आज पांडापूर श्री हनुमान व आकादेवी देवस्थान मंदिर या ठिकाणी करण्यात आले. सुमारे 4 वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपणासाठी उपस्थित असणारे मान्यवर म्हणजेच श्री प्रसाद दादा भोईर, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख.
आपला हिंदू धर्म, आपली हिंदू संस्कृती जगातील सर्वात विवेकवादी धर्म मानला जातो. आपण आपल्या या जीवसृष्टीची उत्पत्ती, या चराचराची उत्पत्ती ज्या वसुंधरेने आपल्याला जन्माला घातलं त्याला मातेचं स्वरूप देऊन, त्याला देवतेचं स्वरूप देऊन आपण नेहमीच त्याचं पूजन करत आलेलो आहोत. Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून अत्यंत व्यापक दृष्टिकोन घेऊन आज वसुंधरा पायीदिंडी संपूर्ण भारतातून 60 ठिकाणाहून ही पायी दिंडी निघालेली आहे. महाराष्ट्रातूनच 5 ठिकाणाहून ही पायीदिंडी आयोजित करण्यात आलेली आहे. उद्देश एवढाच आहे की आज आपल्या या मानवी कृत्याने आपल्या या वसुंधरेवर जो आघात होतोय, संपूर्ण प्रदूषणाच्या विळख्यामध्ये माती असो, हवा असो, पाणी असो, ध्वनी असो, याचं प्रदूषण वाढलेलं आहे आणि त्यातून संपूर्ण परिसंस्था धोक्यात आलेली आहे. पूर्ण मानवजातीबरोबरच पशुप्राणी देखील धोक्यात आलेले आहेत आणि आपल्या वर्तमानाबरोबरच आपल्या भावी पिढीच्या भविष्यावर देखील एक या निमित्ताने प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. आणि म्हणूनच केवळ प्रबोधन करत न बसता आपल्या कृत्यातून, वृक्ष लागवडीच्या माध्यमातून, वृक्ष संगोपनाच्या माध्यमातून, वृक्ष संवर्धनाच्या माध्यमातून आचार्य ramanandacharya narendracharyaji यांनी हा संकल्पना हातात घेतलेली आहे आणि त्या माध्यमातूनच हे उपक्रम आपण वास्तव्यात आणतोय. आज तुम्ही सर्व मंडळी इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून समाजाला समाज प्रबोधनाचं एक काम करतायत की समाजाला एक दिशा दाखवण्याचा आपल्या पूर्वजांनी, आपल्या साधू संतांनी देखील आपल्याला जी शिकवण दिली आणि म्हणूनच संत तुकारामांनी देखील म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आणि त्याचंच आचरण आपण प्रत्येकजण जे हिंदू संस्कृती मानतो, हिंदू धर्म मानतो, ते आज आपलं एक कर्तव्य मानून या भूतलाची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे. हे एक जबाबदारीचं देणं आपण सर्वजण आपल्या या कृत्यातून देत आहे. त्याबद्दल समाजाच्या वतीने देखील तुम्हा सर्व मंडळींचे, नरेंद्राचार्य महाराजांचे देखील मी ऋण व्यक्त करतो. आणि तुम्ही असंच समाजकार्य आपलं वर्षानुवर्ष चालत राहावं, तुमच्या या कार्याला वृद्धिंगता येत राहावं, याच माझ्या कडून आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जे काही आता ग्लोबल वॉर्मिंग म्हणा, ओझोन डिप्लिशन किंवा क्लायमॅटिक चेंज यामुळे संपूर्ण ऋतुचक्र बदललेलं आहे. आज बघतोय आपण की संपूर्ण महाराष्ट्र आज पुराखाली किंवा ज्याला म्हणतात ओला दुष्काळ आज संपूर्ण महाराष्ट्रावर आहे. आणि अशा वेळी देखील आपल्या सर्वांचा हा जो प्रयत्न आहे की सर्व मानवजातीला एक प्रबोधनात्मक असा संदेश देण्याचा की आपण जर वेळी सुधारलो नाही तर हे पर्यावरण आहे त्याचं जे समतोल बिघडलेलं आहे त्याच्यामुळे आपलाच घात होणार जाणार आहे, आपली शेती धोक्यात येणार आहे, आपली संपूर्ण मानवजात धोक्यात येणार आहे. आणि त्या दृष्टीने देखील आज या महाराष्ट्राच्या आजच्या सध्याच्या परिस्थितीत देखील तुमचा हा जो प्रयत्न आहे तो कृतकृत्य आहे. तेव्हा तुम्हा सगळ्या मंडळींना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या मंडळींच्या या प्रयत्नांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वसुंधरा प्राण्यांना, वनस्पतींना, मोठमोठ्या पर्वतांना, नद्या व सागरांना धारण करते. ही वसुंधरा आपले संरक्षण करते, पालनपोषणही करते. वसुंधरेमधील पर्वत धैर्यशीलतेची शिकवण देतात. नद्या गतिशीलता व निर्मलता शिकवतात. वनस्पती आपल्याला धनधान्य, औषधी व प्राणवायू देऊन परोपकाराची आठवण करून देतात. धरती हे सहनशीलतेचं मूर्तिमंत उदाहरणच नव्हे का? आपण वसुंधरा वनस्पती जगताचे संवर्धन करणे हे मानवाचे प्रथम आद्य कर्तव्य आहे. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य अशा प्रेरणेतून ही वसुंधरा पायदिंडी निघाली आहे, जी आपल्याला तुम्ही जगा व इतरांना जगवा हे शिकवत आहे. भूमातेशी मानवीय भावनात्मक संबंध दृढ करूनच ही वसुंधरा आपल्याला वाचवावी लागेल. हीच आपली सर्वोच्च प्राथमिकता असली पाहिजे. चला तर मग आजच आपण संकल्प करूया आणि वसुंधरेला प्रदूषण मुक्त करूयात.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
आता आपली दिंडी आई आकादेवी मंदिर, शेतफळस, तालुका रोहा या ठिकाणी येऊन पोहोचले आहे. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
त्यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी
ज्या अन्नदात्यांनी आज अन्नदान केले अशा भाग्यवान अन्नदात्यांचे नाव आहे कुमार सर्वेश गजानन चोरगे.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
एक पेड माँ के नाम ही दिव्य अशी संकल्पना मनाशी बाळगून आज पुन्हा एकदा आकादेवी मंदिर शेतफळ या ठिकाणी 6 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. श्री पंकज बंजारा, अलिबाग मुरुड विधानसभा मतदार संयोजक भाजपा, मिलिंद गजानन डाकी, आकादेवी मंदिर उत्सव समिती अध्यक्ष.
श्री गुरु माऊली, नमस्कार. माझं नाव पंकज अंजारा. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र विधानसभा संयोजक आहे, फ्रेंड्स ऑफ BJPचा. आचार्य नरेंद्रजी महाराज त्यांनी जे चांगलं कार्य घेतलं हातात की आपण झाडं लावा. म्हणजे काय, आज तुम्ही बघता क्लायमेटिक चेंजेस जसे होत चाललेत, कधी पाऊस पडते, कुठं एकत्र सुका पडते, कुठंतरी बरेच नॅचरल क्लायमेटिक चेंजेस जसं होतात आपल्याकडे, आपल्या देशात. त्याच्यामध्ये यांनी सगळं सहकार्य करून सगळ्यांनी एक चांगलं नियोजन, यांचे जे स्वयंसेवक आहेत त्यांना खरंच मी मनापासून त्यांचा आभारी आहे. आणि त्यांच्यासाठी मी स्वतः तुम्ही सर्व स्वयंसेवक स्वतःसाठी तुम्ही एकदा एखादा टाळाच्या गजरात तुमचं स्वतः स्वागत करा की तुम्ही खरंच आणि स्वयंसेवकनी मी बघितलं एकत्र मिळून त्या लोकांनी जसं सहकार्य केलं आहे आणि त्यांचं जे नियोजन आहे त्याला खरंच मानायला लागेल. आपले श्री गुरु माऊली यांना मी साक्षात दंडवत करतो माझ्या वतीने की त्यांचं असं हिंदुत्वाचं जे काम चाललं आहे ते कार्य जोरात चालू दे आणि असंच स्वयंसेवक आपले हजारो स्वयंसेवक असे एकत्र येऊ दे, नवीन लोकं येऊ दे आणि नवीन स्वयंसेवक आपल्याला याच्यामध्ये हे जे आपण करतोय त्याच्यामध्ये एकत्र आपल्याला साथ देऊ द्या. एवढं मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना पण प्रार्थना करतो आणि नम्र विनंती करतो की असंच कार्य वाढवू दे आणि कार्य पुढे जाऊ दे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मिलिंद डाकी, शेतपळस. या पायीदिंडी, वसुंधरा पायीदिंडी ज्या आमच्या आकादेवी मंदिर शेतपळस येथे त्यांचं आगमन झालेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी प्रथमतः आपलं सर्व पायी दिंडी वारकरी यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो आहे. आपण आम्हाला सेवा करण्याची संधी दिलीत त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ शेतपळस आपला आभारी आहे. आपण रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम आपण हाती घेतलात त्याबद्दल नरेंद्राचार्य महाराजांचं हार्दिक आभार.
वाढतं तापमान, अवेळी पाऊस यामुळे होणारी जमिनीची धूप, आपण झाडे लावा झाडे जगवा हे फक्त म्हणतोय, परंतु कृती आपण करत नाही आहोत. ती कृती या सर्व सेवेकरी यांच्या माध्यमातून होत आहे. आणि आपण जो उपक्रम हाती घेतलेला आहात, सर्व शिष्ट जे आपले शिष्यमंडळ आहेत यांनी जो उपक्रम हाती घेतला आहे त्यांचं देखील हार्दिक आभार. मला एवढंच म्हणायचं आहे की या संपूर्ण आणि हिंदूंसाठी खूप मोठी गोष्ट आहे की हिंदूंचं रक्षण करते इथे उपस्थित आहेत. आम्हालाही गर्व आहे हिंदू असल्याचा. आम्हाला जो मान दिलात एक ग्रामस्थ मंडळ शेतपळस म्हणून आम्ही आपला आभारी आहे. आपलं असंच कार्य यापुढे करावं. येणाऱ्या प्रत्येक वर्षाच्या या दिंडीमध्ये आमचं शेतपळस गावाचं आपणास सहकार्य असेल ही आमच्याकडून एक छोटीशी आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये कधी मदत लागेल आम्हाला आवाज द्या. ग्रामस्थ मंडळ शेतपळस आपल्यासाठी कधीही उपस्थित राहतील. धन्यवाद.
अशा पद्धतीने ही वसुंधरा पायदिंडी आपल्या नियोजित मार्गावरती येऊन दुपारच्या विश्रांतीसाठी थांबली आहे. चला तर मग आपण देखील विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.